अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो. अरे कोळी महादेव हा म्हणून भाव आहे, नाही तर आयुष्याचा वडापाव आहे. हम सब, हम सब, हम सब, हम सब. अरे आवाज दो, अरे आवाज दो. अरे
आपला संघटनेचा, आपला संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा. वंदे वंदे. अधिसंख्य कर्मचाऱ्यांना सेवेतील तांत्रिक खंड, अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड, अन्यायग्रस्त आदिवासींना जातीचे प्रमाणपत्र.
आज आंदोलन करण्यात येते, काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगा?
महाराष्ट्रातील आदिवासी महादेव कोळी असेल, ठोकरी कोळी असेल, मल्हार कोळी असेल, ढोर कोळी असेल, या समाज बांधवावरती महाराष्ट्र शासन जाणून बुजून काय चिल्लर हल्लर काय लोकांचं ऐकून त्यांच्या दबावाला सरकार भेतंय. खरं तर 4-5 आमदार जसं खंडीभर वरणात मीठ टाकण्याचं काम करते, तसं 4-5 आमदाराचं ऐकून हे मुख्यमंत्री जणू काय त्या आमदाराच्या घरी पाणी भरतोय का काय अशा पद्धतीनं वागायला चालू आहे. आणि आमच्या कोळी समाज बांधवावर जाणून बुजून बेकायदेशीरपणे अन्याय आणि अत्याचार करायची सुरुवात केलेली आहे. मला या शासनाकडे माझी मागणी आहे, समस्त कोळी समाज बांधवांच्या वतीनं मी विनंती करतोय की आमच्या महादेव कोळी जमातीमधले समाजातील लोकांना, काही लोकांना सर्व्हिसमधून कमी करण्यात येत आहे, काही लोकांना सर्व्हिस झालेली आहे परंतु त्यांना मोबदला मिळत नाही. ज्या पद्धतीनं बाकीच्या जाती धर्मांना तुम्ही जसं सांभाळून घेताय, त्यांना त्यांचा हक्क अधिकार नसताना देखील तुम्ही बेकायदेशीर त्यांना मदत करताय. मग आम्ही तर त्या कायद्याच्या चाकुरीत बसतोय, आम्ही तर कायद्यानं मागतोय, परंतु या गेंड्याचं कातड्याचं सरकार, शिंदे आणि भाजपचं सरकार जाणून बुजून महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांच्या घरावरती नांगर फिरवण्याचं काम करतंय. महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणीच्या परपंचात चुलीत पाणी ओतण्याचं काम हे शिंदे सरकार करतंय. परंतु या ठिकाणी आपल्या माध्यमातून कडक आणि कडक भाषेत इशारा देतोय, मग त्या सरकारनं कोळी समाजाचा दम समजाव किंवा विनंती समजाव किंवा काय समजाय ते समजून घ्यावं. येत्या आषाढी एकादशीपर्यंत आमचा कोळी समाज बांधवाचा प्रश्न जर नाही मार्गी लावला तर महाराष्ट्र, सोलापूर जिल्ह्याचा विषय नाही, महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने कोळी समाज गनिमी काव्याने पंढरपूरमध्ये दाखल होईल आणि मुख्यमंत्री येतील किंवा अनेक कुठला मंत्री पूजाला येईल, ती पूजा मंत्र्याच्या हस्ते होणार नाही. ह्या वेळेची पूजा ही कोळ्यांच्या हस्ते होईल.